कन्नड आणि कन्नडच्या परिसरातील सर्व पालकांचं मी आधी अभिनंदन करतो की रविवारचा वेळ असताना देखील तुम्ही तुमच्या पाल्यासाठी विशेष काळजी करतात, याचं एक हे उदाहरण आहे की एवढा वेळ काढून तुम्ही इथपर्यंत आलात. पालक होणं काही सोपं नाहीये. जे पालक झाले त्यांनाच माहितीये की किती मोठी अडचण आहे. कारण आजकालचा जो विद्यार्थी आहे तो या सोशल मीडियाच्या याच्यामध्ये इतका आलाय की पालकांना तो पालक भाजी समजायला लागलाय. पण त्यांना माहित नाही की पालकांना जर पालक भाजी समजलं तर त्यांच्या विद्यार्थ्यांना ते जो कढीपत्ता असतो ना तसं भाजून काढतील ते, तशी अडचण आहे. पण हे पालकत्व आल्यानंतर आपला मुलगा आहे, आपला पाल्य आहे, तर याच्या भविष्याची काळजी आहे म्हणून तुम्ही इथपर्यंत आले. मग इथपर्यंत आल्यानंतर आता आम्ही तुम्हाला इथं बसवणार, त्याच्यानंतर तुमच्याशी संवाद साधणार. आता हे बऱ्याच काळापासून चालत आलंय. बऱ्याच ठिकाणी तुम्ही जातात की भविष्याबद्दल काही माहिती असेल, आपल्या मुलांचं काही करिअर असेल तर कुठेतरी बोललो तर आपण वेळात वेळ काढून तिथपर्यंत जातो. उद्देश एकच असतो की त्यातून आपल्याला काहीतरी मिळालं पाहिजे आणि आपल्या पाल्याबद्दल आपल्याला काय मिळेल हे माहीत करून घ्यायचं असतं. पण माझं वैयक्तिक मत आहे की आधी आपल्याला सुरुवात एक पालक म्हणून करावी लागणार आहे की जशी आपल्याला विद्यार्थ्यांकडून काहीतरी अपेक्षा आहे, आपल्या पाल्याकडून काहीतरी अपेक्षा आहे, तसंच आपल्या पाल्याला पण आपल्या पालकांकडून काही अपेक्षा असतात. मग ते नेमक्या अपेक्षा काय, काय त्यांना पाहिजे, म्हणजे त्यांना दिलं तर आपल्याला ते पाहिजे त्या प्रमाणात त्या गोष्टी मिळवून देतील. इथून आपण सुरुवात करणार आहे. आणि एखाद्या कार्यक्रमाला तुम्ही गेल्यानंतर जेव्हा कार्यक्रम सुरू होतो तर बोलणारा व्यक्ती कोण आहे याच्यावर बऱ्याचशा गोष्टी डिपेंड असतात की बोलणं कुठपर्यंत ऐकलं जातं, जोपर्यंत त्याचा संदर्भ किंवा त्याच्या घडणाऱ्या गोष्टी आपल्याशी कनेक्ट असेल तोपर्यंत. त्या जर दुसऱ्या मार्गाला जायला लागल्या तर आपण त्यापासून काय होतो, दुरावतो. मग पालक म्हणून ज्यावेळेस आपण सुरुवात करतो तर पालकांना आपल्या पाल्याकडून काय अपेक्षा आहे. झालं काय माहितीये का, इतकं बंबार्डिंग चाललंय आजकाल, एवढं मार्केटिंग चाललंय, एवढ्या प्रकारे लोकांपर्यंत पोहोचतायत की आमच्याकडे अशा प्रकारचं इन्स्टिट्यूट आहे, आमच्याकडे मेडिकलची तयारी केली जाते, आमच्याकडे इंजिनिअरिंगची तयारी केली जाते, आमच्याकडे कॉमर्स आहे, आमच्याकडे हे आहे, आमच्याकडे ते आहे. जो तो आपापल्या पद्धतीने तुमच्यावरती बंबार्डिंग करण्याचा प्रयत्न करतोय. तो कोणी हे सांगत नाहीये की तुमचा जो पाल्य आहे याला तुम्ही त्यापर्यंत पोहोचवायचं कसं. कोणतरी म्हटलं मेडिकल चांगलं आहे म्हणून त्याला मेडिकलला टाकायचं का, कोणतरी म्हणलं इंजिनिअरिंग चांगलं आहे म्हणून त्याला तिथं टाकायचं का, कोणतरी म्हणलं की कॉमर्स हे क्षेत्र चांगलं आहे म्हणून त्याला तिथं टाकायचं का. नाही, सुरुवात आपल्याला इथून करायची आहे की आपला जो पाल्य आहे तो एक चांगला व्यक्ती कसा होईल, हे शिक्षणाचा खरा हेतू आहे. आजकाल शिक्षणाचा खरा हेतू वेगळा राहिलाय. आजकाल शिक्षण म्हणजे काय सांगितलं जातं की तुम्ही त्याला काय करा, डॉक्टर करा, त्याला इंजिनियर करा, त्याला वकील करा, त्याला प्राध्यापक करा, आणि सगळ्यांचा सार एकच आहे, त्याला पैसा मिळाला पाहिजे. कोणताही जॉब करण्याचं कारण काय आहे माहितीये का? पहिला प्रश्न, कोणी जर म्हणलं या ठिकाणी तुला नोकरी आहे, जातो का, तो पहिला प्रश्न काय विचारतो तुम्हाला, पेमेंट काय आहे.
पहिला प्रश्न काय विचारतो? पेमेंट काय? तुम्ही म्हणलं एक 10 ते 15 हजार पेमेंट आहे, इतकं कमी नाही करणार. 15 नुसार काम काय कोण म्हणतं? तुम्ही समजताय तुम्हाला काय? त्याच ठिकाणी जर तुम्ही त्याला म्हटलं 1 लाख रुपये पेमेंट आहे, एका मिनिटात तो तयारी दाखवणार, तुम्ही जाणार. म्हणजे आम्ही कोणती नोकरी करायची हे कशावर डिसाईड करतोय? पेमेंटवरती. म्हणजे आमच्याकडे जॉबकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे तो पेमेंटवर डिपेंड आहे. जर एखाद्या ठिकाणी 1 लाख रुपये पगार मिळतोय आणि काम हलक्या दर्जाचं आहे तरी चालेल, आम्ही करू. आणि एखाद्या ठिकाणी पेमेंट 10 ते 20 हजार रुपये मिळते पण काम उच्च प्रतिष्ठेचं आहे तरी आम्ही करणार नाही. म्हणजे आमचा दृष्टिकोन, आमची मानसिकता काय तयार झाली माहितीये का, की जिथं जास्त पेमेंट मिळेल ते आम्हाला करायचं. मग करिअर ठरवताना पालक काय डिसाईड करतात? करिअर कोणतं करायचं? जिथं सगळ्यात जास्त पैसा मिळतो ते करिअर आम्हाला सांगा, आमच्या विद्यार्थ्याला आम्ही तिथं टाकतो, म्हणजे पैसा मिळाला पाहिजे. आणि नेमकं याच्याच विरोधात आम्ही काम करतो. आमचं म्हणणं काय आहे? पालकांचा हेतू काय पाहिजे की आपल्या पाल्याला असं घडवा की एक तो चांगला व्यक्ती म्हणून घडला पाहिजे, त्याचा समाजाला फायदा झाला पाहिजे. आणि समाजाला फायदा केव्हा होईल? जेव्हा तो एक चांगला व्यक्ती म्हणून घडेल. आणि चांगला व्यक्ती घडायचा म्हणजे काय करावं लागेल? तुम्हाला त्याच्याकडून अपेक्षा ठेवणं बंद करावं लागेल. आम्ही काय केलं माहिती का? पालकांनी व्यापार केलाय, व्यापार. मी पण एक पालक आहे, मला पण एक मुलगी आहे. आमच्याकडे कसा व्यापार आहे की मी माझ्या मुलाला एवढं शिकवलं, रात्रंदिवस कष्ट घेतले, पैसा कमवला, त्याला चांगल्या शाळेत टाकलं, चांगल्या क्लासला पाठवलं, मग यांनी काहीतरी करावं, आम्ही त्याच्याकडून अपेक्षा ठेवतो. म्हणजे आम्ही व्यापार करतो. म्हणजे मी जेवढा पैसा लावला, जेवढा त्याग केला, जेवढे कष्ट केले, याचं फळ म्हणून तू मला काहीतरी शिकवून दाखव, काहीतरी जॉब कर, कुठेतरी तू लागला पाहिजे. थोडक्यात काय व्यापारच आहे ना, व्यापार करू लागलो आपण. मी तुला दिलं, तू मला दे. चुकलं. जिथं व्यापार आला तिथं प्रेम संपलं. माझा मुद्दा समजून घ्या. इथं आपल्याला थोडं बदलायचंय. मला माझ्या पाल्याबरोबर माझं नातं व्यापाराचं नाही ठेवायचंय, मला माझ्या पाल्याबरोबर माझं नातं प्रेमाचं ठेवायचंय. की माझा पाल्य, माझा मुलगा, माझी मुलगी माझ्याजवळ प्रेमाने आली पाहिजे, व्यापार म्हणून नाही. पैसे पाहिले की आपण पप्पा जातो, पैसे पाहिजे असले की पप्पा, काही पाहिजे असले की मम्मी जवळ, नसले की मग त्यांची काही घेणं नाही आपल्याला. आपला मोबाईल आहे ना आपण. आजची पिढी फक्त मोबाईलशीच कनेक्टेड आहे. जेव्हा गरज वाटली तेव्हा पप्पा जवळ. आणि बरं, एवढा प्रॉब्लेम झाला की पालकांशी आपलं नातं संवादाचं राहिलंच नाही, संवादच संपला आपल्या समाजामधला, आपल्या घरामधला. ही सर्वात मोठी शोकांतिका आहे. मी बऱ्याच घरांमध्ये पाहतो, पप्पा या घरात असले किंवा या रूम मध्ये असले, मुलगा येतो तो त्या रूम मध्ये जातो, तो पप्पाशी बोलतच नाही. पप्पा जर या रूम मध्ये आले की तो त्या रूम मध्ये, अरे बोलणंच नाहीये. फॅक्ट he, it's a fact. का बरं संवाद का नाही? अरे पालक आहे तुमचे, तुमचे वडील आहे ते, मग बोलणंच नाहीये, मग संवाद होतच नाहीये. जर त्याला पैसे पाहिजे असले तो आईला सांगतो, आई मला 50 रुपये पाहिजे बरं का. मग आई पप्पा झालं, त्याला 50 रुपये लागत होते, 50 रुपये द्या. मग आई देतून घेणार पप्पातून आणि त्याला नेऊन देणार. अरे आई कशाला लागते मध्ये, मला कळतच नाही. तुम्ही म्हणू शकत नाही का पप्पाला, पप्पा मला पैसे पाहिजे बरं का? काय होईल, पप्पा रागवतील. साहजिक आहे, त्यांच्यावर एवढे दडपण आहे, एवढा ताण आहे त्यांना, सगळं समाजामध्ये त्यांना फिरायचंय, त्यांना तुमचं घर चालवायचंय, बाकीच्या लोकांना पाहायचंय, बऱ्याच गोष्टीचा ताण आहे त्यांच्यावर. तो ताण एखाद्या वेळेस तुमच्यावर निघतो आणि ताण कोणावर निघत असतो? आपल्याच माणसावर निघतो ना. ते आपण समजून घेतलं पाहिजे, मुलांनी पण किंवा मुलींनी पण. पण आपण समजून घेत नाही आणि आपण एकमेकांच्या विरोधात जातो. माहिती आहे तुम्हाला, सर्वात मोठे शत्रू आपले कोण झाले माहिती का? आपल्या आई वडीलच झाले. फार मोठी शोकांतिका आहे. जे सगळ्यात जास्त प्रेम करतात आपल्यावरती, जगात सर्वात जास्त प्रेम ज्याचं आपल्यावर आहे, ते सर्वात मोठे शत्रू आज आपल्या समोर आहे असं वाटायला लागलं. का बरं? संवाद नाहीये. संवाद पाहिजे. मी काय म्हणतो, भांडणं जेवढे व्हायचे तेवढे होत्या, संवाद थांबला नाही पाहिजे. एकच ठरवायचं, घरात रोज भांडणं का करणं व्हायना वडिलाशी आईशी, पण बोलणं थांबलं नाही पाहिजे. बोलणं म्हणजे बोलणार, काय शिवाय द्यायचे चार शिवाय द्या, पण बोलणार. तुम्हाला मारायचं तर मारा, पण मी तुमच्याशी बोलणार. पप्पाने म्हणलं मला काम आहे, नाही बोलावं लागतं, जमतच नाही. 5 मिनिटं का व्हायला तुम्हाला बोलावं लागणार आहे. आणि इथंच चुकायला लागलं. पालक काय करायला लागले माहिती का? वेळ नाही, पैसा किती पैसा, मी रात्रंदिवस कष्ट करतो, तुला पैसा आणून देतो, पण मला वेळ मागू नको. इथंच चुकतात. पैशाने सगळे गणित जुळत नाही, गणित जुळतात वेळेने. तुमच्या मुलाला तुम्ही वेळ किती देता, that's important. जोपर्यंत तुम्ही वेळ देणार नाही ना, तोपर्यंत तुमचा मुलगा किंवा तुमची मुलगी तुमचे नाहीच आहे. किती पैसे द्या तुम्ही. मग जगामध्ये श्रीमंत लोक त्रस्त का बरं आहे? पैसा कमी काय त्यांच्याकडे? करोडो रुपये, पण त्यांच्या मुलांचा त्यांचा संवाद नाहीये, ते काय करतात त्यांना माहित नाहीये, म्हणून त्रस्त आहेत ते. मग आपल्याला वाटतं एवढा पैसा आहे तरी याचा मुलगा बिघडला कसा? मुलगा बिघडणं किंवा चांगला निघणं हे पैशावर अवलंबून नाही, हे अवलंबून हे पालक त्या मुलाला किती वेळ देतात. जितका जास्त वेळ तुम्ही तुमच्या मुलांना देणार, पाल्यांना देणार, तेवढे मुलं तुमच्या जवळ राहणार, प्रेम निर्माण होतात. प्रेम कुठून निर्माण होतं? प्रेमाचा बेस काय? सहवास. जितका सहवास घडला प्रेम निर्माण झालं. सहवासच नाही, प्रेम निर्माण होईल कसं? माझा मुलगा किंवा माझी मुलगी माझ्याजवळ येईल केव्हा? जेव्हा मी तिच्या सहवासात राहील, तिला घेऊन फिरेल. आता मी घरी माझी मुलगी वाट का पाहते की पप्पा येतील मला गार्डन मध्ये फिरायला घेऊन जातील. पण तिला माहिती एक अर्धा तास एक तास माझ्या पालकांबरोबर मला भेटणार आहे, म्हणून ती वाट पाहू लागली. पण मी जर तो वेळ तिला दिलाच नाही तर ती माझी वाटच पाहणार नाही. मग काही दिवसानंतर मलाच खंत वाटेल की माझ्या घरी कोणी वाटच पाहत नाही. अरे पाहिल कशी वाट तुमची? तुम्हाला मी तर सगळं आणतो, कमवून आणतो, रात्रंदिवस कष्ट करतो, यांच्यासाठीच तर चाललंय सगळं माझं. मी एवढा पैसा आणतो, कसा आणतो माझा मला माहितीये, किती लोकांना मला फेस करावं लागतं समाजामध्ये. मी कुठून तरी पैसा आणतो, घरी नेऊन देतो, मग घरची तर माझी वाटही पाहत नाही, कोणाला काही घेणं नाही माझी, ते होणारच नाही ते. हा आधी डोक्यातला समज काढून टाका की पैशाने काही गोष्ट होतात. तुम्हाला वेळच द्यावा लागेल. वेळ देतात, वेळ ही इन्व्हेस्टमेंट आहे. उद्या जर कोणाचा वेळ पाहिजे असेल मला तर तुम्हाला आज त्याला वेळ द्यावाच लागेल. याचे सगळ्यात चांगलं उदाहरण तुम्हीच बघितलंय पालकांनी. काही एखादा पालक किंवा एखादा व्यक्ती खेड्यातून शहरामध्ये येतो, शहरामध्ये आल्यानंतर तो इथं काम धंद्याला लागतो, पैसे कमवायला लागतो, घर करतो, लग्न करतो, सगळं व्यवस्थित होतं त्याचं. आणि जो जेव्हा गावाकडे जातो वर्षातून 2 वर्षातून, तर हळूहळू असं लक्षात येतं आपल्या की आपण ज्या लोकांबरोबर राहत होतो ते लोक आपल्याला वेळच देत नाही.
मी त्याला बोलायला गेलो, 2 मिनिटं काय चाललं काय नाही, निघून जातो. आपल्याला भेटायला वेळ नाही त्यांना. का बरं असं होतंय? कारण तुम्ही त्यांना मागच्या 10 ते 15 वर्षामध्ये वेळच दिला नाही. मग ते तुम्हाला काय वेळ देतील? ते त्यांच्या कामामध्ये बरोबर लागलेले आहेत. म्हणजे याचा अर्थ काय, बेस काय आहे, तुम्हाला आधी वेळ द्यावा लागेल. आणि सगळ्यात महत्वाचं, तुमचा मुलगा किंवा पाल्य काय करेल हा नंतरचा भाग आहे, त्याच्यावरती प्रेम करायला शिका. प्रेम करा त्याच्यावरती आधी, प्रेमच महत्वाचं आहे. तो काय करेल काय नाही त्याच्यावर त्याला जज करू नका. तो उद्या शाळेत पहिला आला म्हणून तो चांगला आणि तो सगळ्यात शेवटी आला म्हणून वाईट नाही. तुमच्याशिवाय तुमच्या पाल्याला कोणी समजून घेणार नाही. तुम्हीच समजून घेत नाही, बाकी काय समजून घेतात? विचार करा ना. तुमच्याकडून अपेक्षा आहे तुम्ही तुमच्या पाल्यांना समजून घ्यावं. तुम्हीच जर समजून घेत नाही तर बाहेर समाजातले लोक काय समजून घेणार त्याला? म्हणून सुरुवात तुमच्यापासून करावी लागणार तुम्हाला. आधी तुमच्या पाल्याला समजून घ्या. शाळेत तो पहिला आला पाहिजे गरजेचा नाही, तो शाळेत दहावा आला पाहिजे गरजेचा नाही, त्याचा नंबर किती येऊ द्या. शाळा एक माध्यम आहे तिथपर्यंत जाण्याचं, एक व्यक्ती घडण्याचं. याचा अर्थ प्रत्येक वेळेस तो पहिला आला पाहिजे, त्याला मार्क्स मिळालेच पाहिजे, त्याने उद्या तो डॉक्टर, इंजिनियर, वकील, प्राध्यापक, सीए झालाच पाहिजे गरजेचं नाही. महत्वाचं आहे तो चांगला व्यक्ती झाला पाहिजे. मला सांगा, बऱ्याच लोकांनी डॉक्टर केले, बरेच विद्यार्थी इंजिनियर झाले, कुणी सीए झाले, पण आज त्यांचे पालक त्रस्त आहे. बरेच पालक भेटतात, सर माझा मुलगा डॉक्टर झाला, इंजिनियर झाला, पण त्याला माझ्याशी काही घेणं नाही, मला त्याशी काही घेणं अशी अवस्था आहे, त्याला विचारत पण नाही ते. मग काय पाहिजे त्याला डॉक्टर करून? शेवटी प्रत्येक पालकाचं खरं सांगा, मनातून सांगा, काय स्वप्न असतं किंवा काय इच्छा असते? माझ्या मुलाने मोठं व्हावं आणि सुखाने व्यवस्थित राहून माझ्याबरोबर राहावं. असं कोणत्या पालकाला वाटतं का माझ्या मुलाने रोज नाही कुठे जावं, त्यांनी काय करावं? नाही. प्रत्येक पालकाच्या मनामध्ये सुप्त अशी एक इच्छा असते की मोठा किती जरी झाला तरी तो माझ्याबरोबर राहायला पाहिजे किंवा मी त्याच्याबरोबर राहायला पाहिजे, इच्छा आहे. मग असं असताना मग पालकाच्या हे लक्षात यायला पाहिजे की नुसतं शिकून चालत नाही, तो एक चांगला व्यक्ती म्हणून घडला पाहिजे. आणि त्यासाठी सगळ्यात महत्वाचं आहे त्याच्यावरती प्रेम करायला शिका. आणि प्रेम काय असतं याचं एक छोटं उदाहरण. एक छोटा मुलगा, एक 5-6 वर्षाचा, 7 वर्षाचा खेळत होता आणि त्याच्या वडिलांनी काय केलं, नुकतीच नवीन गाडी घेतली होती, फोर व्हीलर. आणि तुम्हाला माहिती आहे, आपण जेव्हा एखादी नवीन वस्तू घेतो ना तर पहिले वर्ष 2 वर्ष फार जीव लावतो त्याला. मग तो मोबाईल असू द्या, फोर व्हीलर असू द्या, टू व्हीलर असू द्या, काही असू द्या, पण ते पहिले 1-2 वर्ष फार त्याला असं धक्का लागला नाही पाहिजे, त्याला स्क्रॅच नाही पडला पाहिजे, त्याला हे नाही झालं. पण मोबाईल घेतल्यानंतर कसं पहिले 5 दिवस, 10 दिवस, 1 महिना कसं वापरतो आपण, व्यवस्थित त्याला कव्हर, ते काय ते स्क्रीन गार्ड, त्याला ते मारून कव्हर व्यवस्थित राहायला पाहिजे, त्रास झाला नाही पाहिजे त्याला. वस्तू ऍक्च्युली त्या, पण त्याला त्रास नाही झाला पाहिजे. जीवापेक्षा पण जास्त जपणार त्याला, तरी ती वस्तू आहे, लक्षात घ्या, तरी पण जीव लावणार त्याला वस्तू असताना पण. मग फोर व्हीलर म्हणल्यावर तर विचारूच नका किती जीव असणार आहे त्याला, रोज धुवून काढणार व्यवस्थित, त्याला हे करणार, असं रोज चालायचं त्यांचं, वॉश करायची गाडी व्यवस्थित. तर असंच एक दिवस सकाळी ते गाडी वॉश करत होते, तर त्यांचा मुलगा पलीकडून खेळत होता गाडीच्या पलीकडच्या साईडने. त्यांना काहीतरी आवाज आला, खर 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 असं काहीतरी त्यांनी दगडाने त्या गाडीवरती आवाज केला, काहीतरी लिहिलं त्यांनी असं. असं पालकाच्या लक्षात आलं. पालकांनी बघितलं नाही, पण आवाज आला, त्यांना कळालं की आपल्या मुलाने दगड घेतला, काहीतरी कारवरती लिहिलं. त्यांना फार राग आला. राग आला त्याच्याजवळ आणि त्याला मारलं त्यांनी, खूप मारलं, इतकं मारलं की अक्षरशः रक्त निघायला लागलं त्याच्या तोंडातून. मग तो खाली पडला तो पोरगा. मग त्याला कसं तरी त्या हॉस्पिटलमध्ये नेलं, ऍडमिट केलं. ऍडमिट केल्यानंतर त्याच्यावरती ट्रीटमेंट चालली, बऱ्याच दिवस ट्रीटमेंट चालली. आणि ट्रीटमेंट झाल्यानंतर दुर्दैव असं की त्या मुलाचा मृत्यू झाला, तो मुलगा मेला. खूप मारलं होतं, रागारागात मारलं गेलं होतं. मग मेल्यानंतर त्याचा अंत्यसंस्कार वगैरे सगळं झालं. वडिलांना फार वाईट वाटलं. मग खूप दिवस निघून गेले. आणि शेवटी कसं आहे माहितीये का, कोणताही व्यक्ती असला, कोणी असलं, समाज असला, काही काळापर्यंतच एका व्यक्ती ज्याच्यामध्ये राहतो, नंतर आपापल्या कामाला लागतं. तशी सुरुवात झाली. मग आता काम करायचं म्हणून गाडी काढली, तर गाडी काढत असताना ते गाडीमध्ये बसायला गेले, त्या त्यांनी त्यांना लिहिलेलं दिसलं काहीतरी, की त्यांनी खरखर केलं होतं ना, म्हणून त्यांनी ते बघितलं. तर त्या ठिकाणी त्या मुलांनी दगडाने लिहिलं होतं, I love you dad. काय लिहिलं होतं? I love you dad. माझ्या वडिलावर माझं प्रेम आहे. काय चुकलं त्या मुलाचं मला सांगा तुम्ही? चूक आहे का त्याची काही? त्याचं प्रेम त्यांनी व्यक्त केलं. त्याला काय माहित की ही गाडी तुमच्यासाठी किमतीची आहे, माझ्यापेक्षा पण जास्त महत्वाची आहे. माहित असतं तर नसतं लिहिलं, तुझं वय कमी आहे त्याचं. पण हे प्रेम त्या वडिलांना कळलं नाही. म्हणून वस्तू महत्वाची नाहीये, प्रेम महत्वाचं आहे. आणि प्रेमासाठी व्यक्ती महत्वाचा आहे. आणि व्यक्ती कोण? आपलाच, आपला पाल्य, आपला मुलगा, आपली मुलगी, आपले वडील, आपली आई, हेच महत्वाचे. याच्या पलीकडे काहीच नाही. आपण हे सोडून देतो आणि बाकी लोक महत्वाचे वाटायला लागले आपल्याला. आज हे सोशल मीडियानं आपल्याला फार वाईट दूर नेलंय. आपल्याला ते रील पाहायला चांगलं वाटतं, बाहेरचे लोक इम्पॉर्टंट वाटतात, त्यांच्या गोष्टी महत्वाच्या वाटतात, पण ते घरातले आई वडील महत्वाचे वाटत नाही. की जे रात्रंदिवस आपल्यासाठी कष्ट करतात ते महत्वाचे वाटत नाही आपल्याला. पण त्यांची किंमत तुम्ही नाही करणार तर कोण करणार? आणि तुमच्या पाल्याची किंमत तुम्ही नाही करणार तर कोण करणार? आपणच आपल्याला समजून घेणार आहे. म्हणून इथं पालकांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे, तुमचा पाल्य मुलगा किंवा मुलगी जसे असेल ते तुमच्यासाठी योग्य आणि चांगले. आणि प्रत्येक मुला मुलींनी पण समजून घ्यायला पाहिजे, त्यांच्या आई वडील जसे असतील, ज्या परिस्थितीत असतील ते त्यांच्यासाठी चांगले, बस, याच्या पलीकडे काही नाही. म्हणून याच्यातून आपल्याला पुढे कसं जायचंय तर शिक्षण द्यायचं आपल्याला. पालकांचं कर्तव्य काय? मुलांना चांगलं शिक्षण देणं. चांगलं शिक्षण म्हणजे काय? शिक्षणाची खरी व्याख्या काय आहे? चांगला व्यक्ती घडवणं, त्याचा शारीरिक, बौद्धिक, मानसिक आणि सामाजिक विकास जिथं होईल ते खरं शिक्षण. आणि हा विकास कुठे होईल? जिथं या सगळ्या गोष्टी अवेलेबल होतील तिथं. मग एखाद्या इन्स्टिट्यूटमध्ये जिथं आपण ऍडमिशन घेणार आहे त्या इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला या सगळ्या गोष्टी भेटल्या पाहिजे, तरच त्याचा विकास होणार आहे. आणि म्हणून शिक्षण घेताना प्रत्येक पालकांनी हा विचार करणं गरजेचं आहे की आपल्या विद्यार्थ्याचा शारीरिक, बौद्धिक, मानसिक आणि सामाजिक विकास ज्या ठिकाणी होईल ते शिक्षण त्याला देता आलं पाहिजे. कुठेतरी खूप पैसे मिळतील म्हणून ते शिक्षण देणं योग्य नाही. मी मागे सांगितलं होतं की आजकाल काय झालं माहितीये का, मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वी जे बोललो की जिथं पैसा आहे ते शिक्षण पाहिजे आम्हाला, किंवा ते पाहिजे. समजा इथल्या महानगरपालिकेने असं डिसाईड केलं की आम्हाला काय करायचं आहे, आमच्या महानगरपालिकेमध्ये स्वच्छता कामगाराचा जॉब द्यायचा आहे. ते सफाई कामगार करतात ना बाहेर, आमचे साफसफाई करतात, त्यांचा जॉब द्यायचा आहे आणि पेमेंट असेल 24 लाख रुपये वर्षाला, 24 लाख रुपीज वर्षाचं पॅकेज. आणि काम काय? साफसफाई रस्त्याची करायची. तर तुमच्या पूर्ण एरियामध्ये संभाजीनगर किंवा औरंगाबादमध्ये जेवढे काही एरियातले सगळे चांगले शिकलेले लोक आहेत, त्यांची PhD झालेली आहे, नेट सेट आहे, काय काय शिक्षण असेल, सगळे फॉर्म भरतील तिथं. फॉर्म भरल्यानंतर त्याचं सिलेक्शन होईल काही लोकांचं, आणि सिलेक्शन झाल्यानंतर त्यांना तो युनिफॉर्म दिला जाईल तिथला, ते कपडे तोंडाला वगैरे बांधतील आणि झाडायचं काम सुरू. तरी पण समाजामध्ये त्यांच्याबद्दल चर्चा चालू.
जॉब भेटला, 24 लाखाचं पॅकेज, साधी गोष्ट आहे का? वर्षाला किती कमवतो? 24 लाख. समाजामध्ये प्रतिष्ठा निर्माण होईल तिची. आणि काम काय करतोय? सफाई कामगार, पण 24 लाख पॅकेज. ज्या आपल्या समाजामधल्या स्त्रिया आहे ना, ज्यांना मुलींचे लग्न करायचे, त्यांच्यामध्ये पण चर्चा आहे, आपली पोरगी त्याला द्यायची आपल्याला, जावई तोच पाहिजे आपल्याला. 24 लाखाचं पॅकेज साधी गोष्ट आहे काय? तो सफाई कामगार आहे हे महत्वाचं नाहीये, त्याला पगार 24 लाख आहे ते महत्वाचं आहे. म्हणजे आमची ही मानसिकता झाली ना, ही आम्हाला बदलायची आधी समाजामध्ये. आणि या समाजामध्ये काय व्हायला लागलं माहिती का, आजकाल ते रील वगैरे जे येतात ना याच्यावरती मोबाईलवर वगैरे, यांनी सगळ्यात बिघडवलं आपल्याला. एखादा काय करतो, चहाचं दुकान टाकतो, महिन्याला किती कमवतो मी? लाख रुपये, 2 लाख रुपये. कोणी म्हणतो मी वडापावची गाडी टाकली, मी 1.5 लाख रुपये महिना कमवतो. कोणी म्हणतो मी हे करतो, त्यात मी एवढे पैसे कमवतो. मग समाजामध्ये काय तयार व्हायला लागलं? काय कामाचं शिक्षण? मग तो जर चहाची टपरी टाकून 1.5 लाख रुपये महिना कमवतो, तो जर वडापावची गाडी टाकून लाख रुपये महिना कमवतो, मग शिक्षण घेतोच कशाला तू? इथं चुकतंय आपलं. म्हणजे आम्ही काय केलं माहितीये का, शिक्षणाचा संबंध पैसा कमवण्याशी लावला, इथं चुकलो आम्ही. म्हणजे आमचं काय म्हणणं, शिक्षण घेतलं तर पैसा कमवताच आला पाहिजे, इथं आमची चूक होते. आधी हे लक्षात घ्या, शिक्षण हे पैसा कमवण्यासाठी नाहीये, शिक्षण आहे चांगलं जीवन जगण्यासाठी. चांगलं म्हणजे कितीही वाईट परिस्थिती तुमच्यावर निर्माण झाली तरी त्या वाईट परिस्थितीमध्ये तुम्हाला उभं राहता आलं पाहिजे, तुम्हाला जगता आलं पाहिजे. जर खरंच असं असतं, जर खरंच शिक्षण जर योग्य प्रकारे असते, तर आत्ताची लेटेस्ट न्यूज जर तुम्ही वाचली असेल 2-3 दिवसापूर्वी, डॉक्टर म्हणजे MBBSच्या फर्स्ट इयरला शिकणाऱ्या मुलींनी हॉस्टेलमध्ये आत्महत्या केली. का बरं केली तिने? मग 12वी सायन्स झालं तिचं, MBBS तिचा नंबर लागलाय फर्स्ट इयरला, तिचे वडील शिक्षक आहे, तरी ती आत्महत्या का करते? जर खरंच शिक्षण आहे तिचं, मग आत्महत्या करण्याची वेळ तिच्यावर का आली? त्याचं कारण असं आहे की तिने 11वी 12वी एका कोचिंग सेंटरमध्ये काढलं, तिथं फक्त तिने काय केलं, अभ्यास केला की जो अभ्यास नीट मध्ये क्वालिफाय व्हायला लागतो त्यात ती परफेक्ट उतरली, त्यात तिचा नंबर लागला, पण तिचा शारीरिक, बौद्धिक आणि मानसिक विकास अजिबात झाला नाही. तो जर झाला असता तर तिने हे पाऊलच उचललं नसतं. मानसिक विकास म्हणजे काय? कोणत्याही वाईट परिस्थितीमध्ये तुम्हाला उभं राहता आलं पाहिजे, तुम्ही डगमगले नाही पाहिजे, तुम्ही त्याच्यावरती मात केली पाहिजे. आणि हे शिक्षण जर भेटलं तरच तुमचा विकास आहे. नाही तर तुम्ही डॉक्टर इंजिनियर होऊन पण तुम्ही आत्महत्या करतायत. आणि आमच्याकडे 10वी नापास लोक आहेत ते चांगले आनंदाने जगतायत. का बरं जगतायत ते? त्यांनी आयुष्य समजून घेतलंय, त्यांच्या लक्षात आलंय की मला जीवन जगणं महत्वाचं आहे, करिअर हा माझ्या आयुष्याचा एक पार्ट आहे, तो झाला काय नाही झाला काय, मला जीवन जगणं महत्वाचं आहे. हेच तुमच्या पाल्यांना तुम्हाला आज सांगायचंय, आयुष्य महत्वाचं आहे, करिअर तर महत्वाचं आहे, पण तो एक भाग आहे, पण तो नाही झाला म्हणजे तुमचं काय आयुष्य संपून टाकणार आहे का तुम्ही? मग आम्ही एवढी बंबार्डिंग केली, आम्ही त्यांच्यावर एवढं दबाव टाकलाय की बाबा तुझं करिअर झालंच पाहिजे, नाही झालं का मग तू काहीच कामाचा नाही, तुझं आयुष्यच काही कामाचं नाही, अस्तित्वच काही कामाचं नाही. हे चुकतंय आम्हाला. आम्हाला त्याच्यावरती मात करावी लागेल, आम्हाला त्याला शिकवावं लागेल. एक तू चांगला व्यक्ती म्हणून जगला पाहिजे, तुझं वागणं, बोलणं, राहणं हे उच्च विचाराचं असलं पाहिजे. तेच आमचा अभिप्रेत आहे आम्हाला, बस. त्यापेक्षा आम्हाला दुसरा विकास करायचा नाही. आणि याची सुरुवातच आपण इथून करणार आहे.
तर आता मी आमच्या कॉलेजच्या मॅडम आहे, प्रिन्सिपल मॅडम काकडे मॅडम, त्या पण तुमच्याशी संवाद साधतील. नंतर मी तुमच्याशी परत बोलतो. धन्यवाद.